या आश्रमामध्ये बरेचसे रुग्ण आमचे हे वृद्ध असतात. वृद्ध असल्या कारणाने त्यांना महत्त्वाची जबाबदारी म्हणजे दवाखान्याची असते. तरी या दवाखान्यामध्ये महिन्यातून 2 वेळा डॉक्टर व्हिजिट करत असतात. आणि त्याही पलीकडे जाऊन जर पाहिलं, जर कोणाच्या अचानक तब्येत बिघडली, काही झाली, तर आमच्याकडे 2 माणसं असे असतात की त्यांना तात्काळ त्यांच्या नातेवाईकांची वाट न पाहता त्यांना दवाखान्यामध्ये घेऊन जातात आणि त्यांच्यावरती उपचार चालू करतो आणि बरे होईपर्यंत त्याची आम्ही काळजी घेत असतो.
मंगल बर्डे. मी इथे आश्रमात 3-4 मध्ये जाते, तर मला इथे सर्व सकाळी नाश्ता, जेवण वगैरे, संध्याकाळी सगळं सगळी सगळं सगळी चांगली आहे. मी सर माझं डॉक्टर वगैरे सगळं सगळं त्या आणतात वगैरे, बघतात सगळं सगळी सगळं काय चालू आणि आम्हाला चांगलं आवडतात इथे, चांगलं आहे आश्रम.
गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री हेच होतं मला, पण आता येतं तू मोठी झाली, लहान झाली. तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु बाप्पा तेव्हा मला कधी काही तुम्ही वाटू नको, मला सगळं दे बस. पण हे माझे चार माणसं आहेत ना, त्यांना तुला चांगलं सुखी देऊ, मलाही सुखी दे, सगळं जग सुखी राहिलं म्हणजे आपण सुखी राहिलो, हेच तुला सांगणं आहे बस. तुझ्यापुढे मला काही जास्त बोलायचं आहे.
आश्रमात मला 5 वर्ष, नमस्कार. आश्रमात मला 5 वर्ष झाली. या आश्रमात सोयी चांगल्या आहेत, चांगल्या आहेत. इथे ताबडतोब उपचार केला जातो, प्लस वेळच्या वेळी जेवण, वेळच्या वेळी नाश्ता पाणी सर्व काही मिळतं.
दुसरी गोष्ट म्हणजे इथे ताबडतोब डॉक्टरची सोय केली जाते आणि मेन गोष्ट म्हणजे ताबडतोब इलाज केला जातो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
नमस्कार, मी संदीप साळवे, मातोश्री लक्ष्मी आश्रमचा सचिव आहे. मातोश्री लक्ष्मी आश्रम सन 2021मध्ये स्थापन केलेला आहे. स्थापन करत असताना आम्हाला प्रभाकर कृष्णाजी फडके यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या संस्थेचे अध्यक्ष रवींद्र कापरे आणि सौ गीता कापरे यांनी सहभाग दाखवला आणि या सहभागातून आम्ही एक विचार केला की दिव्यामधील जी काही गरजवंत लोकं आहेत की ज्यांना घरामध्ये आसऱ्याची निवाऱ्याची गरज आहे, अशा लोकांना आपण एकत्र बसवून त्यांची अल्प दरामध्ये सेवा करावी असं आमची मनाशी ठरवलं आणि सन 2021पासून आम्ही दिव्यामध्ये हा आश्रम चालवत आहोत. नुकतंच आम्ही दिव्यामध्ये हरिओम डेअरीच्या वरती मुंब्रादेवी कॉलनी येथे आमचा आश्रम चालू आहे. सुसज्ज अशा सर्व सेवा देतो. आश्रमामध्ये आम्ही सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, त्याच्यानंतर 4 वाजता चहा, कॉफी, बिस्किट आणि रात्रीचं जेवणही त्यांना देत असतो. अशा प्रकारे आम्ही या आश्रमातील लोकांना सेवा देत असतो.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल.
नमस्कार, मी संदीप साळवे, मातोश्री लक्ष्मी आश्रमचा सचिव आहे. मातोश्री लक्ष्मी आश्रम सन 2021मध्ये स्थापन केलेला आहे. स्थापन करत असताना आम्हाला प्रभाकर कृष्णाजी फडके यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या संस्थेचे अध्यक्ष रवींद्र कापरे आणि सौ विद्या कापरे यांनी सहभाग दाखवला आणि या सहभागातून आम्ही एक विचार केला की दिव्यामधील जी काही गरजवंत लोकं आहेत की ज्यांना घरामध्ये आसऱ्याची निवाऱ्याची गरज आहे, अशा लोकांना आपण एकत्र बसवून त्यांची अल्प दरामध्ये सेवा करावी असं आमच्या मनाशी ठरवलं आणि सन 2021पासून आम्ही दिव्यामध्ये हा.